श्रावण मासानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा आमदार संजय केनेकर यांच्या वतीने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. ही यात्रा जाधववाडी येथील श्री रामेश्वर महादेव मंदिर येथून सुरू झाली. सरलापेठ येथील महंत परमपूज्य संत श्री रामगिरी महाराज यांच्या पावन हस्ते या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. कावड यात्रा शहरातील प्रमुख भागांमधून टीव्ही सेंटर चौक, हडको कॉर्नर, दिल्ली गेट, शाहगंज, सिटी चौक होत खडकेश्वर महादेव मंदिरात समारोपास आली. या भव्य कावड यात्रेत हजारो शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हर हर महादेवच्या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. भगव्या पताकांनी व भक्तांच्या जयघोषांनी छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यांवर भक्तिमय वातावरण निर्माण झाले. यात्रेदरम्यान मुसळधार पाऊस देखील आला, मात्र त्या पावसातही भक्तांचा उत्साह आणि श्रद्धा ओसंडून वाहत होती. पावसानेही महादेव भक्तांचा उत्साह थांबवू शकला नाही. विशेष म्हणजे देशातील इतर राज्यांमध्ये श्रावण महिना संपलेला असला तरी महाराष्ट्रात जुनी परंपरा कायम ठेवत अमावस्येपासून श्रावण महिन्याची सुरुवात होते आणि अमावस्येलाच त्याचा समारोप होतो. याच परंपरेनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये ही पवित्र कावड यात्रा संपन्न झाली.